स्वागत करीत आहे. मी नागपूर जिल्हा परमिट रूमचा अध्यक्ष राजीव जयस्वाल आणि माझ्यासोबत सर्व बसलेले माझे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, फार थोड्याच्या कालावधीत आपण इथे आलात, प्रथमच धन्यवाद आपलं. आजची पत्रकार परिषद सहसा दारूवाला पत्रकार परिषद कधी घेत नाही, परंतु आजकाल पत्रकार परिषद घेऊन रस्त्यावरती उतरायला लागला आहे. त्याचं कारण आहे की मागच्या दीड वर्षामध्ये शासनाने परमिट रूमला तीन गोळ्या मारलेल्या आहेत. पहिली गोळी लागली ती वॅटची. वॅट हा पहिले पाच पर्सेंट आमच्यावरती लागला होता. तो मुळात वॅट नव्हता, तो सरचार्ज लागलेला होता. सरचार्ज कशासाठी होता की मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडलेला होता, त्यावेळेस शासनाकडे बॅकलॉग होता. तर त्यावेळेस असं ठरलं की आपण पाच पर्सेंट, काही काहीवरती तीन पर्सेंट, काहीवरती दोन पर्सेंट असं टॅक्स लावायचा. त्याच्यामध्ये पाच पर्सेंट हा दारूवरती टॅक्स लागला आणि इतर याच्यावरती तीन पर्सेंट दोन पर्सेंट लागला. सरकारने त्यावेळेस सांगितलं होतं की आमचा बॅकलॉग पूर्ण झाला म्हणजे हा आम्ही टॅक्स परत घेऊ, सर लागलेला सरचार्ज काढून घेऊ. सर्वांचा सरचार्ज काढला, परंतु दारूवरचा सरचार्ज निघाला नाही. तो सरचार्ज त्यांनी दोन हजार पाचमध्ये वॅटच्या नियमामध्ये कन्व्हर्ट केला.
थोड़ा इंटरप्ट करूंगा सर, सरचार्ज कब लगा था?
सर मी पहिले आपण बोलू आणि नंतर क्वेश्चन आन्सर घेऊ प्लीज. हां, सरचार्ज जो लागलेला होता दोन हजार पाचच्या पूर्वी, हां, दुष्काळ जेव्हा होता त्यावेळेस होता. दोन हजार पाचमध्ये तो वॅटमध्ये कन्व्हर्ट झाला, नियमामध्ये बदल बदल करून त्याला पाच पर्सेंट वॅट टॅक्स करण्यात आला. त्याच्यानंतर मग आता शासनाचं असं असते की कुठे काय करायचं, आम्ही भांडत पहिल्यापासून आहे की दोन हजार पाचमध्ये लाग दोन हजार तीन दोन हजार चारमध्ये जो सरचार्ज लागलेला होता तो काढा, पण पाच पर्सेंट होता म्हणून आम्ही शांत राहिलो. ठीक आहे बा, जात आहे सरकारला पाच पर्सेंट, ठीक आहे. मग काय केलं त्यांनी, एकोणीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये आणखी पाच पर्सेंट लावला, म्हणजे झाला तो दहा पर्सेंट. दहा पर्सेंट झाल्यानंतर आम्ही त्याचा विरोध त्यावेळेपासून सुरू केला. एकोणीस अकरा दोन हजार तेवीस महाराष्ट्रामध्ये सर्वात पहिले आंदोलनाची सुरुवात नागपूर जिल्हा रेस्टॉरंट परमिट रूम असोसिएशनने केली. त्यावेळेस आम्ही द संविधान चौकावरती निदर्शने, मोर्चा हे सर्व केलं होतं आणि त्यावेळेस सरकारला भेटून आम्ही सांगितलं होतं, कलेक्टर साहेबांना भेटलो होतं की असं असं आमच्यावरती प्रॉब्लेम होत आहे, आमच्यावरती असे अन्याय होत आहे, दहा पर्सेंट वॅट टाकल्या लावल्यामुळे आमच्यावरती काय प्रॉब्लेम होईल त्यांना त्यावेळेस सांगितलं होतं.
परंतु दोन वर्ष झाले त्यानंतरही सरकारने आजपर्यंत त्याची दखल घेतलेली नाही. वेळोवेळी आम्ही माननीय सचिव, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय आमचे आमच्या खात्याचे मंत्री आणि फायनान्स मिनिस्टर यांना वेळोवेळी भेटलो. वेळो भेटले वेळोवेळी भेटल्यानंतर त्यांच्याकडनं फक्त आश्वासन मिळालं, हो करतो, हो करतो, हो करतो. कारण त्यांना सगळं आम्ही सांगितलं की आमच्यावरती का अन्याय होत आहे. पाच पर्सेंट दहा पर्सेंट वॅट झाल्यामुळे काय झालं, वाईन शॉपमध्ये रेट शंभर रुपये, तोच रेट, तोच दारू, तोच रेट बाजू परमिट रूममध्ये गेल्यानंतर दहा पर्सेंट वॅट टॅक्स प्लस त्या परमिट रूमचा खर्च. म्हणजे आज एका परमिट रूममध्ये कमीत कमी लहानच्या लहान परमिट रूममध्ये प पंधरा लोकं काम करतात, त्यांचा खर्च आणि आमचा फायदा, आमची लायसन फीस असं मिळून त्याचे खर्च हे करून दहा आमचा त्याचा रेट शंभरचा दोनशे होणारच आहे. त्यामुळे रेट जा जास्त झाला म्हणजे वाईन शॉपकडे ग्राहक वळला. त्याच्यानंतर मग लायसन्स फी वाढवली सरकारने. दरवर्षी सरकार लायसन्स फी वाढवते, त्याच्या विरोधातही आम्ही सांगितले की हा लायसन्स फी म्हणजे आमचा लायसन्सचा हा लायसन्स लायसन्स फी म्हणजे तुमचा महसूल होऊ शकत नाही, ती फी होऊ शकते, एक महसूल होऊ शकत नाही म्हणून तुम्ही दरवर्षी वाढवू नका. पण दरवर्षी त्यांनी पाच पाच पर्सेंट वाढवला, दहा पर्सेंट झाला, मग यावर्षी त्यांनी पंधरा पर्सेंट वॅ लायसन्स फी वाढवली. म्हणजे एक उदाहरणास्तव दोन हजार बावीसमध्ये जी लायसन्स फी सात लाख चार हजार पाचशे होती परमिट रूमची, दोन हजार बावीसमध्ये जी लायसन फी सात लाख चार हजार पाचशे जी होती, प्रशांत भैया या इकडे, ती आज दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी दहा लाख छत्तीस हजार आठशे रुपये झालेली आहे. दहा लाख छत्तीस हजार आठशे म्हणजे हे आम्ही वर्षाच्या सुरुवातीला सरकारला देतो, म्हणजे मार्च महिन्यामध्ये. कोणताही असा बिझनेस नाही, कोणताही असा व्यवसाय नाही की जो लायसन्स फी ॲडव्हान्स भरून ॲडव्हान्समध्ये भरून धंदा करतो. हा एकच व्यवसाय आहे, तो आहे दारूचा व्यवसाय. दहा लाख छत्तीस हजार आठशे याचं जरी आपण एक पर्सेंटच्या हिशोबानं व्याज पकडलं तर किती होईल? दहा लाख छत्तीस हजार आठशे त्याचा एक पर्सेंट व्याज असंही झालं तर साधारणतः बारा लाख रुपये हा होतो. म्हणजे आमचे बारा लाख फी आणि वर्षाकाठी आमचे जो खर्च होतात ते वेगळे, वर्षाकाठी जो खर्च होतात ते वेगळे, आणि लायसन फी दरवर्षी सरकार पाच पाच पर्सेंटची वाढवायची, ती दहा झाली, दहाचे पंधरा झाली, इथेही आमचा विरोध झाला. परंतु सरकारने त्यावेळेस ऐकलं नाही की तुम्ही फी वाढवून वाढवून किती वाढवणार.
लायसन्सही वाढत आहे, फी वाढ होत आहे, परंतु आमचा जो प्रॉफिट आहे तो तुम्ही प्रॉफिट वाढवत नाही आहे, तो जसा तसाच तसाच आहे. मग काय करावं लागते की जो दहाची वस्तू आहे ती पन्नासला विकावं लागते. मग पन्नासमध्ये जर विकली तर तो ग्राहक दुसरीकडे वळतो. परिणामी असं होते की परमिट रूममध्ये ग्राहक राहत नाही, वाईन शॉपमधून घेतो, आयवेट ठिकाणी पितो, त्यांना काही लायसन फी नाही, त्यांना कोणताच टॅक्स नाही. सगळे नियम एक नंबरमध्ये धंदा करतो त्याच्यावरतीच आहेत. नंबरमध्ये नंबर दोनमध्ये धंदा करणाऱ्याला कोणताही नियम नाही. मी छोटीशी जर चूक केली तर मला पन्नास रु पन्नास हजार रुपये. यावर्षी सरकारने ड्युटी वाढवली दीडशे पर्सेंट. दीडशे पर्सेंट ड्युटी म्हणजे आज आमची जी एक साधारणतः मी दोन तीन ब्रँडचे सांगतो, परिचिती असाल तुम्ही कोणी कोणी, रेप्युटेड ब्रँड नंबर वन व्हिस्कीची जर एकशे साठ रुपयाला पण आज व्हिस्कीची आजपर्यंत एकशे साठ रुपयाची नीप होती, ती आता येणाऱ्या याच्यामध्ये आला आहे नवीन माल दोनशे वीस रुपयाची झाली. रॉयल स्टॅगची आपण नीप घेतली, एक नाही नीप म्हणजे वन एट्टी एम एल ची दोनशे रुपयाला आतापर्यंत मिळत होती, ती आता दोनशे पासष्टला विकत घ्यावं लागणार आहे. टू सिक्स्टी हे वाईन शॉपमधले रेट आहेत. हां, हे वाईन शॉपमधून विकणारे एम आर पीचे रेट आहेत. ब्लँडर साईड आपण घ्यायला लागलो तीनशे पासष्टपर्यंत आत्तापर्यंत होती, ती आता येणारा नवीन रेट त्याचा तीनशे ऐंशी रुपये झालेला आहे. सांगण्याचं तात्पर्य आहे, हां, पॉप्युलर ब्रँड ओल्ड रुपयाला आतापर्यंत मिळत होती, ती आता येणाऱ्या दिवसात दोनशे पाच रुपयाची होणार आहे.
दोनशे वीस दोनशे वीस.
दोनशे पाच रुपये हे झाले वाईन शॉपचे रेट. वाईन शॉपचे रेट जर एवढे झाले, याच्यावरती मला दहा पर्सेंट जर परमिट रूममध्ये विकायचं आहे तर दहा पर्सेंट टॅक्स लागल्यानंतर वॅट टॅक्स लागला म्हणजे दहा पर्सेंट साधारणतः वीस ते पंचवीस रुपये, वीस ते पंचवीस रुपये एका ब्रँडवर लागतील. जसं जसं ड्युटी वाढलेली आहे तसे तसे रेट वाढतील. दहा पर्सेंट गेलं म्हणजे हे अडीचशे रुपये तसंच झालं. अडीचशे लागल्यानंतर माझा खर्च वेगळा, माझा खर्च. अब मैं बताता हूँ कि hotel business, permit room business यह डायरेक्टली एम्प्लॉयमेंट बटने वाला बिजनेस है. छोटा से छोटा भी यदि परमिट रूम ले लेंगे तो वहाँ पे पंद्रह लोग कर्मचारी काम करते हैं. पंद्रह कर्मचारी में एक यूनिट हमारे हिंदुस्तान के अंदर में ऐसा है कि बिना लिखे पढ़े को भी हम काम देते और एम बी ए जो आता है उसको भी काम हमारे पास में मिलता है. तो सरकार ने सरकार ने ये सोचना चाहिए कि एम्प्लॉयमेंट ग्रोथ जो देता है वो सबसे, सरकार तो सरकार तो सरकारी नौकरियां बट नहीं रही है, हम लोग एम्प्लॉयमेंट देते हैं तो हमारे ऊपर में सरकार का ख्याल नहीं है. यदि मुर्गी काट डालोगे तो अंडा कहाँ से मिलेगा? सरकार नीति यह अपना रही है, इसलिए हमको आंदोलन के ऊपर में उतरना पड़ रहा है.
ये तीन पॉइंट हमारे ऊपर में हो गए. वैट दस परसेंट लग गया, सरकार को डिमांड हम करते जा रहे हैं कि दस परसेंट टैक्स हटाओ. आपने जो लाइसेंस फी हर साल बढ़ाने की ये की है वो उसको एक कंट्रोल करो. उसके बाद में ड्यूटी जो आपने डेढ़ सौ परसेंट बढ़ाई है, डेढ़ सौ परसेंट ड्यूटी बढ़ने से सरकार को यह समझ में नहीं आ रहा कि इसके वजह से अवैध कसं वाढेल. ठीक आहे, शहरामध्ये वाईन शॉप आहे, वाईन शॉप असल्यामुळे ते ज्यांना घ्यायचं ते ते वाईन शॉपमधून घेतील, ज्यांना परमिटमध्ये जायचं, परमिट रूममध्ये माझ्या मते आता भरपूर क क्राऊड कमी होणार आहे, कारण की जे रेट आहेत ते पुरवणारे नाही आहेत. पगार तर कोणी वाढवत नाही, कुठून पैसे येणार आहेत प्यायसाठी. तर तो कस्टमर वाईन शॉपकडे वळेल, वाईन शॉपचा सेल वाढेल. हा झाला शहराचा भाग. गावाच्या बाबतीत कोणी विचार केला? गावामध्ये तर वाईन शॉप बारवाले ज्यांच्याकडे परमिट रूमचा व्यवसाय हा धंदा करत नाही, हा धंदा करणारे पाच दहा लोक आहे. जर त्यांच्याकडे वैध लायसन्स असेल तर त्यांना करू द्यावं, जर नसेल तर ताबडतोब कारवाई करावी.
तर तुम्ही तुम्हाला तर माहीत राहते सगळे दंड बिल्ले परमिट रूमवाल्यांना.
आम आम्ही काय करणार पोलीस? अरे जे डिपार्टमेंट लोक आहेत त्यांना माहिती आहे ना काय कुठे चालू आहे. आज मी सांगतो, विषय काढला तुम्ही, टेरिसवरती बार चालत नाही हा नियम आहे, सर्वांना नियम आहे. तुमच्या लोकांनी दहा वेळा ते पो हे झालेलं आहे, पण ते होत आहे ना. आम्ही लेखी मी दिलेलं आहे, जर अशा प्रकारचे चालत असतील आणि त्याच्यामुळे आमचा वैध व्यवसाय जर बदनाम होत असेल तर डिपार्टमेंटने यांच्यावरती ताबडतोब कारवाई करावी, बंद करावेत, अशी आम्ही लेखी दिलेलं आहे नागपूर जिल्हा परमिट रूम असोसिएशनच्या याच्यावरती.
कधी दिलं भाऊ हे?
हे झालं एक वर्ष.
आता लेटेस्ट काही
लेटेस्ट काय करायचं? एका वर्षाच्या वरती कारवाई नाही झाली, आता काय होणार आहे? कारवाई करायची मुळात कोणाची इच्छाच नाही आहे. वैधवाल्याला फक्त कामं लावायचं. आम्ही वैध काम करतो ना, आमच्या मागे कशी तुतारी लावता येईल तेच लावतात ते लोक. आयुर्वेदवाल्याला कोणतंही कंट्रोल नाही.
दुसरा प्रश्न असा आहे माझा की म्हणजे तुम्ही त्याचा उल्लेख केलाच आहे की एम पीमधून ते सगळे नकली दारू नकली दारू नकली अं, म्हणजे same bottle same label
Hundred and one percent मी सांगतो, आमचा वैध परमिट रूम धारक हा अवैध माल ठेवत नाही. एखादा अपवाद असू शकतो. हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगतो की कोणताही बार मालक जो आहे अवैध माल घेत नाही, अवैध माल विक्री करत नाही. आणि असं जर कोणी काम करत असेल तर नागपूर जिल्हा परमिट रूम त्याला समर्थन देत नाही.
वकील होणार का?
आणखी
पाँच सौ रुपये एक बियर बार की फीस है, उस हिसाब से आप इक्कीस हज़ार परमिट रूम का हिसाब लगा लीजिए. वैट का दस परसेंट वैट हर किसी के सेल पे होता है, जितना सेल जिस आउटलेट का.
आहे आणि काय तुम्ही आंदोलन करणार?
शासनाने महाराष्ट्रातील परमिट रूमवरती तीन प्रकारचे कर वाढवलेले आहेत. तीन वरती मागच्या दीड वर्षामध्ये शासनाने आमच्यावरती तीन गोळ्या झाडलेल्या आहेत. एक आहे वॅट, वॅट हा दहा पर्सेंट केला, दुसरी लायसन फीस पंधरा पर्सेंट वाढवली आणि आता ड्युटी जी वाढ केलेली आहे, ड्युटी ही साडेचारशे दीडशे पर्सेंट वाढ केलेली आहे. सरकारला आमचं म्हणणं आहे की परमिट रूम हा मोठ्या त्रासात आलेला आहे. हे दहा पर्सेंटचा वॅट टॅक्स तुम्ही फर्स्ट पॉईंटवरती द्यावा आणि जे लादलेली फी आहे ती कमी करावी आणि जी तुम्ही ड्युटी वाढवलेली आहे ती वॅ ड्युटी वाढ कमी करावी, जेणेकरून की धंदा करणे सर्वांना सोयीचं होईल.
तुम्ही आंदोलन करणार आहे, कोणत्या दिवशी आंदोलन असणार आहे आणि कशा प्रकारे रूपरेषा असणार आहे?
याच्या विरोधात सरकार ऐकत नाही आहे, म्हणून आम्ही सोमवार दिनांक चौदा पाच दोन हजार पंचवीसला पूर्ण महाराष्ट्राचे परमिट रूम बंद ठेवणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आमचं निदर्शन आंदोलन होणार आहे आणि जिल्हा संघटन जे जे जिल्हा संघटन आहेत ते कलेक्टर ऑफिसला जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देतील. जर सरकारने याची दखल नाही घेतली तर येणाऱ्या काळात आमचे परमिट रूमच्या चाब्या माननीय जिल्हा अधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही सोपवून देऊ आणि त्यांना सांगू, जोपर्यंत वॅट टॅक्स कमी होणार नाही, आमच्या मागणीची तुम्ही दखल घेणार नाही, तोपर्यंत परमिट रूम चा चालवण्यात आम्ही सक्षम नाही, असं त्यांना निवेदन देऊ.
सरकारनं ह्या टॅक्स का वाढवला असं तुम्हाला वाटते आहे? काय कारण आहे एवढा टॅक्स लावण्यामागं, जेव्हा की तुम्ही राज्याला महसूल पहिलेही देत आहे?
सरकारला महसूल पाहिजे, महसूल वाढ पाहिजे, याच्या विरोधात नागपूर जिल्हा परमिट रूम नाही किंवा दारू व्यवसाय नाही, परंतु सरकारने दारू व्यावसायिकांना आपल्या याच्यामध्ये घ्यावं, ब विश्वासात घ्यावं आणि कशा प्रकारे महसूल वाढवता येईल त्याच्यामध्ये त्यांची सल्ला घ्यावी. अनठाईपणे काहीतरी स वाढवून द्यायचं आणि त्याच्यामुळे अवैध माल शहरामध्ये येईल, स्टेटमध्ये येईल, अशा प्रकारच्या घटना होणार आहेत.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे काही वाढवण्यापहिले तुमच्याशी चर्चा करायला पाहिजे होती किंवा आता तरी चर्चा करून तुमचा तोडगा काढला पाहिजे होता.
विविध संघटना ब विविध संघटना आहेत, जे व्यापारी लोक आहेत त्यां त्यांना विश्वासात घेऊन वाढवायला पाहिजे. कुठे काय वाढवायची आवश्यकता आहे ते वाढवायला पाहिजे आणि न वाढवताही महसूल वाढवता येते, पण सरकारने जर आम्हाला बोलवलंच नाही तर महसूल वाढ कसं होईल?
भैया, हिंदी में बताओ आप जो.